चला, रोजगार संलग्न प्रोत्साहन योजना, एम्प्लॉयमेंट लिंक इन्सेंटिव्ह काय स्कीम, याला सेवन स्टार करून ठेवा. इथं आहेच तर तसे करून किती स्टार करा, सेवन स्टार. हा प्रश्न यायला पाहिजे बरं का. याचं कारण म्हणजे काय, तर मनरेगा नंतर सर्वात मोठी त्याला काय म्हणतात की ही स्कीम आहे, नव्याण्णव हजार कोटीची त्याला काय म्हणतात की योजना आहे, रोजगार संलग्न प्रोत्साहन योजना. ठीक आहे, बेसिकली वन बाय वन आपण घेऊन पुढे जाऊ. फक्त सुरू करायच्या आधी एक त्याला काय म्हणतात की हा प्रश्न बघा एक वेळा. खालील विधाने विचारात घ्या. संयुक्त गट ब मुख्य दोन हजार कितीचा आहे, तेवीसचा. मुख्यचा याचा अर्थ राज्यसेवेला पण कामाचा आहे. तेवीसचा प्रश्न म्हणजे नवीन ट्रेंड आहे हा, बरोबर. वाढ सर्वसमावेशक असते जेव्हा ती काय निर्माण करते, रोजगार निर्माण करते. मला सांगा, that is a statement of common sense, बरोबर नाही का? त्यामुळे पहिलं विधान बरोबर आहे. म्हणजे दुसरं विधान होतं जे पार औरंगजेबाच्या नावा एवढं आहे, विषय कळला का? नियतकालिक श्रमशक्ती सर्वेक्षण, त्याला मराठीमध्ये म्हणतात, इंग्लिशमध्ये periodic labour force survey. Periodic labour force survey जो आहे म्हणजे बेरोजगारी संदर्भात ऑथेंटिक डाटा जर कोणी देत असेल तर तो कोण देतो, P F P L F S online वाले. हे त्याला काय म्हणतात की म्हणजे तुमचा गॅप पडत असेल मार्कामध्ये, म्हणजे कट ऑफ सर माझा वीसच येतो, वाढत का नाही, तर हे वाचनामध्ये गॅप पडत आहे, बरोबर. की सप्टेंबर एकवीस व सप्टेंबर बावीस मध्ये संपलेल्या तिमाहीत पंधरा वर्ष किंवा त्याहून अधिक, आता पंधरा वर्ष त्याहून अधिक म्हणजे वर्किंग पॉप्युलेशन ना, पंधरा ते किती चौसष्ट वयाच्या लोकांमध्ये शहरी बेरोजगारी दर सात पॉईंट दोन वरून नऊ पॉईंट आठ टक्क्यापर्यंत हा काय झालाय, वाढलाय. हे न्यूज बघा, इंडियाज अनएम्प्लॉयमेंट रेट इजचा अर्थ होतो काय झाला, कमी झाला सात पॉईंट दोन टक्के इन जुलै सप्टेंबर दोन हजार किती बावीस, हा तोच आकडा आहे, बरोबर. सप्टेंबर त्यानंतर काय सप्टेंबर, बरोबर. इथं काय म्हटलंय, वाढलाय. हा आकडा इकडे केला, हा आकडा इकडे केला. हा त्याचा सोर्स होता. चोवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस ची काय होती news. Moral of the story काय आहे, आयोग विचार नाही करून राहिला बरं का आजकाल की तू ग्रामीण भागातला आहे, शहरी भागातला आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, आहे नाही का, पुण्यात तयारी करतं की भंडाऱ्यामध्ये तयारी करतं. Is that clear? Source बघा त्याची इंग्लिश आहे आणि हे मी तेवीस सांगून राहिलो पंचवीस मध्ये. आता गट ब चा पेपर झाला, सोर्स काय ते गेले बरं का, वो साल दुसरा आता ये साल दुसरा आहे, सोर्स तो इंग्लिश वापरून आला. याचं दुसरं प्रमाण काय माहितीये का, पेपरच्या लँग्वेजमध्ये प्रॉब्लेम आहे.
इंग्लिश लँग्वेज ही सरळ वाटते आणि जेव्हा त्याला गुगल ट्रान्सलेट करते तेव्हा ती परग्रहावरची वाटून आली. याचा अर्थ एक्झामिनर हा जुना राहिलेला नाही, तो पण आता काळानुसार हा बदललेला आहे. म्हणून त्याला काय म्हणतात की थोडं वाचत चला जर फ्रंट ओपन करायचे असेल तर. ठीक आहे, त्यामुळे याचा आन्सर केवळ अयोग्य, वाढला नाही, काय झाला, कमी झाला. आता ट्रॅडिशनली तयारी करणारे जे मुलं आहे ना त्यांना पेरियोडिक लेबर फोर्स सर्वे असं इंग्लिशमधलं दिसलं आणि कंबाईनचा तयारी करणार असला त्याला काय वाटतं हे माझ्या कामाचं नाही. दोन हजार तेवीसच्या आधीचा अप्रोच, पण आता तसं राहिलेलं नाही. ठीक आहे, चला, त्यामुळे काय केवळ अ. हे का दाखवलं मी तुम्हाला प्रश्न हा हा यासाठी दाखवला की या प्रश्नावरून अंदाज येतो की आता त्याला काय म्हणतात की प्रश्नाचं स्वरूप हे काय झालंय, बदललंय. आणि म्हणून आपण ही योजना घेणार आहोत. एक लाख कोटी गुंतवणुकीला केंद्रीय मंत्रिमंडळाची काय मंजुरी. म्हणजे हे न्यूजच जर तुम्हाला बेसिक जर मजबूत असेल, ही न्यूजच सांगते की मला जर प्रश्नामध्ये नाही विचारलं तर हा आयोगाचा अपमान आहे, बरोबर? हे न्यूजच सांगते. आणि फॉर your kindly information, याला तेवढी हाईक नाही मिळाली. जे न्यूज जास्त चर्चेत समजून घ्यायचा आयोग प्रश्न विचारत नाही, आणि जर विचारला असा घुसून विचारते जसं लडाखचे काही विचारले होते, तिथल्या टेकड्या विचारल्या होत्या, बरोबर ना? एकाचही बरोबर नाही आला. चला तर हे आहे, चला ठीक आहे इथपर्यंत. याचं इंग्लिशमध्ये बघा, Cabinet approve employment link incentive scheme to support formal, लक्षात ठेवायचं कोणता फॉर्मल, ज्याला आपण काय म्हणतो संघटित क्षेत्रामध्ये जॉब क्रिएशन साठी. डिटेलमध्ये आपण बघू योजना काय आहे तर. आणि हे आपलं दुर्दैव आहे की मला पहिले सांगायला राहिलं की लय कामाची योजना आहे. इथपर्यंत. हा, आता पुढे जाऊ. पहिलं सर्वात महत्वाचं या योजनेमध्ये ही योजना चोवीस पंचवीसच्या बजेटमध्ये होती. आता आपलं सुपीक डोक्यातून काय काढाल, लॉजिक काढाल. पंचवीस सव्वीस, हा आता पंचवीस सव्वीसचं बजेट चालू आहे ना, तुम्हाला सव्वीस सत्तावीसचं बजेट असताना काय होईल परीक्षेमध्ये, हा चोवीस पंचवीसचा बजेट आहे, लॉजिक बॉजिक लागत नाही. हा चोवीस पंचवीसच्या बजेटमध्ये दोन लाख कोटी रुपयाच्या रोजगार आणि कौशल्य पॅकेजचा भाग म्हणून ही योजना काय करण्यात आली होती, जाहीर करण्यात आलेली होती. काय आणि कौशल्य विकास, सामाजिक सुरक्षा विस्तार, आठवते आर्टिकल एक्केचाळीस मध्ये सामाजिक सुरक्षा आहे डीपीएसपी मध्ये, तरुणांना आधार देणे. बघा या याचा उद्देश होता फोर पॉईंट वन कोटी त्या बजेटमध्ये, आणि याचा आधार म्हणून ही योजना काय करण्यात आली, सुरू करण्यात ही आलेली आहे. ठीक आहे, आता बघा ही योजना काय आहे.
आता बघा यामध्ये काय केलं आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं, तर ही योजना दोन पिलरवर आधारित आहे. पहिलं म्हणजे ज्यांना काय पाहिजे, रोजगार. पण लक्षात ठेवायचं, हा फर्स्ट टाइम रोजगार आहे. काय? फर्स्ट टाइम रोजगार. आणि दुसरं म्हणजे रोजगार देणारे, ज्याला एम्प्लॉयर म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे मी लिहू आपल्या मराठीमध्ये काय, रोजगार, रोजगार काय देणारे, समजलं? यांच्यासाठी एक योजना आहे, यांना एक योजना आहे. पहिले आपण बघू फर्स्ट टाइम रोजगारसाठी काय इनिशिएटिव्ह आहे. तर आता बघा, हा भाग म्हणजे फर्स्ट टाइम रोजगारवाल्याचा, हा भाग म्हणजे रोजगार देणाऱ्याचा. यामध्ये काय केलं जाईल, सरकारकडून एका महिन्याच्या वेतनापर्यंत वेतन अनुदाने दिले जाईल. पॉईंट नंबर एक, एका महिन्याच्या वेतनापर्यंत. पण हे वेतन कोणतं असेल, त्याचं सॅलरी वेतन नाही, त्याला जेवढी सॅलरी मिळते त्याच्यामधनं जेवढं त्याचं ई पी एफ ओ कटते म्हणजे प्रोव्हिडंट फंड कटते, समजून आलं का, कळलं का? ते वेतन. नाही तो तुम्ही कामाला लागले, तीस हजार रुपये तुमचा महिना आहे, तीस हजार नाही मिळणार, तीस पैकी ई पी एफ ओ मध्ये किती गेले, समजलं का? समजा तीस पैकी पाच हजार रुपये कुठे गेले ई पी एफ ओ मध्ये, तर पाच हजार मिळणार. शब्द आहे ई पी एफ ओ मध्ये पहिला नोंदणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना एक महिन्याचे कर्मचारी निधी वेतन, ई पी एफ ओ वेतन, आणि हे कितपर्यंत, पन्नास हजार रुपयापर्यंत, पंधरा हजारापर्यंत, अप टू, कळलं का? अप टू लक्षात ठेवायचं किती आहे, पंधरा हजार. समजतंय अप टूचा अर्थ? म्हणजे तीस हजार पेमेंट आहे, पाच हजार रुपये त्यांना कुठे टाकले, ई पी एफ ओ मध्ये, तर त्याला किती मिळेल, पाच हजार दोन हप्त्यामध्ये, अडीच अडीच, समजलं? एक लाख रुपये पगारपर्यंत असलेल्या कर्मचाऱ्यांना. अरे कळलं का रे? ही हे याचं इंटरेस्टिंग आहे. वेतनाच्या पंध पंधरा हजारापर्यंत नाही, वेतन त्याच्यापैकी कुठं कटले पाहिजे, ई पी एफ ओ, बरोबर नाही का? त्याच्यानं दोन हप्त्यामध्ये, आणि अप टू कितीपर्यंत, पंधरा हजार, आणि तुमचं वेतन किती पाहिजे, एक लाखच्या आतमध्ये, च्या वर नाही. सर लगेच मिळेल का पहिल्या महिन्यात? नाही. नोकरी लागल्यापासनं सहा महिने पूर्ण झाल्यानंतर पहिला हप्ता दिला जाईल, बरोबर? पण त्याचे तुम्हाला प्रोव्हिडंट फंड अकाउंट काढावं लागेल, ठीक आहे. दुसरा हप्ता बारा महिने पूर्ण झाल्यानंतर मिळेल, समजलं? आणि त्यानंतर पूर्ण काढता येणार नाही, पूर्ण नाही काढता येणार, तर पहिले लगेच मिळेल आणि दुसरे तुम्हाला एका विशिष्ट काळानंतर मिळेल, अकाउंटमध्ये जमा होईल पण काढता येणार नाही. ठीक आहे, इथपर्यंत. बचतीला प्रोत्साहन देण्यासाठी एक भाग ठेव खात्याच्या बाबत काय साधना ठेवली जाईल, ही रक्कम निश्चित कालावधीनंतर काढता येईल आणि डीबीटीद्वारे नंतर येणार. म्हणजे इथं बघा सरकारनं कसा कार्यक्रम केला. सरकारनं असा कार्यक्रम केला की बघ बाबा, एका बाजूनं तुला समजा रोजगार मिळाला, मिळाला रोजगार, समजा तुला इथं तुझं वेतन किती हजार रुपये आहे? तीस हजार. याच्यापैकी ई पी एफ ओ मध्ये बरोबर तू किती जमा केले? उदाहरणार्थ उदाहरणार्थ पाच हजार. तर तुला सरकार हे पाच हजार रुपये देणार. समजलं का रे? तीस नाही देणार, किती? पाच. पण असं कॅल्क्युलेशन अप टू किती हजारापर्यंत? पंधरा हजारापर्यंत. हे किती हप्त्यामध्ये? दोन हप्त्यामध्ये. पहिलं सहाव्या महिन्याला आणि दुसरं बाराव्या महिन्याला. पण ऐक ना, हे जे बाराव्या महिन्याला तुला येईल ना, अकाउंटमध्ये येऊन जाईल तुझ्या, परंतु तुला काढता लवकर येणार नाही, तुला थोडं उशिरा द्यावं लागेल. तुला वाटत नाही का हे झंडूबाम कार्यक्रम आहे? एक बाम दोन काम. कसा रोजगार तुला मिळाला आणि इथं दुसरी योजना पण आहे. आता रोजगार मिळाला त्यामुळे एम्प्लॉयमेंट जनरेट झालं, सरकारनं तुला इन्सेंटिव्ह दिलं, ठीक आहे. इन्सेंटिव्ह फक्त पहिलं दिलं, दुसरं स्वतःकडेच ठेवलं. समजलं का रे? हे जे आहे तीस हजारामधनं तू E P F O account काढलं म्हणजे सरकारची बचत पण वाढली. समजलं का रे? सरकारचं सेव्हिंग पण वाढेल ना, आणि जेवढं सरकारचं सेव्हिंग जास्त तेवढी ग्रोथ रेट जास्त. कोर इकॉनॉमी चालू आहे, बेसिकमध्ये आपण शिकत असतो सगळे, कळलं का रे? आणि तो म्हणतो दुसरा हप्ता जरा उशिरा देईल तुला, कळलं का? काय देईल? उशिरा. काही नाही, इथून पैसे घेऊन येतो तुला देणार आहे. म्हणजे एक प्रकारचं हे डेप स्कीम आहे, ठीक आहे. हे पहिलं. आणि दुसरी योजना बघा कोणती आहे, ही झाली रोजगारासाठी. आता सेकंड योजना आहे एम्प्लॉयरसाठी, म्हणजे जो रोजगार देणार आहे. कोणती? तर बघा, जो रोजगार देऊन राहिला त्याला ही योजना आहे. तो म्हणतो किमान सहा महिने सतत रोजगार जर तू पुरवला तर प्रत्येक अतिरिक्त कर्मचाऱ्यासाठी अतिरिक्त तुला तीन हजार रुपयापर्यंत प्रोत्साहन दिले जाईल. हे तीन हजार कोणाला? समजा आता मी आहो, हे मला तीन हजार आणि हे अप टू पंधरा हजार कोणाला? तुम्हाला. समजलं का? मग मला तीन हजार मिळावे म्हणून मी रोजगार जनरेट करणार, आणि तुला रोजगार मिळाला ई पी एफ मध्ये तू अकाउंट निर्माण करणार. ई पी एफ ओ मध्ये अकाउंट आला की त्याच्या तुला एक महिन्याची सॅलरी दोन टप्प्यामध्ये मिळेल, एक तुला देईल, एक मी जवळ ठेवील. समजलं का? ती नंतर तुला देणार. करून आलं ना? हा, दोन वर्षासाठी पर्यंत तुला काय देईल? ते पैसे देणार. त्यामध्ये बघ, दहा हजार रुपयापर्यंत पगार असेल तर तुला एक हजार रुपये, तुला म्हणजे मला. दहा हजार ते वीस हजार असेल तर तुला दोन हजार म्हणजे मला. वीस ते एक लाख असेल तर किती? तीन हजार. चला कळलं का? म्हणजे इथं प्रश्न काय बनू शकतो? जोड्या लावा. मी पुन्हा सांगतो, प्रच्छन्न छुपी वगैरे त्याच्या आयोग आता समोर गेलेला आहे, म्हणून तुम्हाला मी सुरुवातीला काय दाखवला? प्रश्न दाखवला.
ठीक आहे, पॅन लिंक खात्यामध्ये जमा केले जाईल त्याच्यात. चला कळलं. दुसरं बघा, जे आस्थापना आहे, आस्थापनेचा अर्थ होतो इन्स्टिट्यूशन, हे ई पी एफ ओ कडे नोंदणीकृत पाहिजे. म्हणजे मॉरल ऑफ the story पुन्हा तुम्हाला प्रोव्हिडंट फंडचा कन्सेप्ट समजते ना, आपण बजेट चॅप्टरमध्ये शिकलो होतो. Provident fund is a long term capital income of government of India ना, म्हणून काय काही करून पैसे ई पी एफ मध्ये मध्ये वाढवा असं सरकारचं म्हणणं आहे. आणि ऐक ना, पन्नास पेक्षा जर कमी कर्मचारी असेल तर दोन अतिरिक्त तुला नियुक्त करावे लागेल, तेव्हाच मिळेल. समजला का रे? म्हणजे तो म्हणतो तू रोजगार जनरेट कर, आणि पन्नास पेक्षा जास्त सॉरी पन्नास पेक्षा कमी असेल तर दोन, आणि पन्नास पेक्षा जास्त असेल तर किती? पाच. ठीक आहे. आणि ही योजना दोन वर्षासाठी काय होईल? लागू असेल. किती वर्षाला? दोन वर्षाला. पंचवीस ते किती? सत्तावीस या दरम्यान ही योजना काय असेल तुमची? लागू असेल. कळलं? म्हणजे इथं तुम्हाला काय काय लक्षात ठेवायचं एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. आणि ही लेबर मिनिस्ट्रीची योजना आहे. कुठली मिनिस्ट्री? लेबर. काय लक्षात ठेवायचं आहे? नंबर एक, किती हजार? पंधरा. वेतनाच्या की ई पी एफ ओ वेतनाच्या? ई पी एफ ओ वेतनाच्या, बरोबर. योजना किती वर्षाला? दोन. दोन वर्षापर्यंत योजना आहे ना, पंचवीस सत्तावीस. आणि जर मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल, ओके मॅन्युफॅक्चरिंग, आणि जर वाटलं ठीकठाक कार्यक्रम चालू आहे तर ही योजना किती वर्षापर्यंत असेल? चार. मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरला, ऍक्च्युअली सर्व सेक्टर आहे, प्रायोरिटीमध्ये काही सेक्टर ठेवलेले आहे, तर मॅन्युफॅक्चरिंग हा प्रायोरिटी मधला आहे. का बरं असेल? शिकलोय ना बेसिक लेक्चरमध्ये समावेशन, कारण उत्पादन आधारित अर्थव्यवस्था काय निर्माण करते? रोजगार. आणि ती अर्थव्यवस्था कुठली असते? समावेशी. भाऊना प्रश्न पण विचारलाय ना दुपारी काल, हे बघा ना आयोगाचा प्रश्न, हे हा रिपीट वाक्य आहे. राज्यसेवेला प्रश्न विचारलाय, पुढीलपैकी कोणती अर्थव्यवस्था ही समावेशी असते? बरोबर. आयोग उत्तर रोजगार नव्हतं, उद्योग प्रधान होतं पर्यायामध्ये. जी अर्थव्यवस्था उद्योग प्रधान असते ती काय निर्माण करते? रोजगार. चला कळलं? तर या प्रकारे त्याला काय म्हणतात की ही काय होती आपली योजना ही होती. ठीक आहे, शंभर टक्के यावर मला सांगा प्रश्न यायला पाहिजे की नाही पाहिजे? बरोबर. एक लाख कोटीची, नव्याण्णव हजार कोटीची त्याला काय म्हणतात की योजना आहे. राऊंड फिगर किती? किती रे? किती? एक लाख कोटीची काय ही योजना आहे. समजलं? आणि यामुळे लक्षात ठेवायचं, साडेतीन कोटीहून अधिक नोकऱ्या निर्माण केल्या जातील आणि त्यापैकी एक पॉईंट ब्याण्णव कोटी लाभार्थी प्रथम कामगार क्षेत्रात प्रवेश करेल, वर्कफोर्समध्ये प्रवेश करेल. आणि एक ऑगस्ट ही योजना इथं दिलेली आहे, ज्या आपण घेतलेला आहे. चला ठरली पण पंधरा हजार रुपये, ओके, प्रोत्साहन इथं तीन हजार. आकडे लक्षात राहील, कळलं का? कारण हा प्रश्न केव्हा येणार आहे? आपली परीक्षा सप्टेंबर नोव्हेंबर प्री आहे आणि मेन्स केव्हा आहे? मेन्स केव्हा आहे? मे जून मध्ये पुढच्या वर्षी. तर तोपर्यंत लक्षात राहिलं पाहिजे. चला शंभर टक्के. तर या प्रकारे आणि जे लोक राज्य सॉरी कंबाईनची तयारी करत आहे आपली.
बॅच चालू व्हायच्या आधी तो तुम्ही या बॅचला प्रचंड काय दिला, प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. सात तारखेपासून बॅच चालू होऊन राहिली. आठ तारखेपासून याचे व्हिडिओ हे तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. काही लेक्चर हायब्रिड असेल आणि काही लेक्चर काही लेक्चर लाईव्ह असेल आणि काही लेक्चर हे तुम्हाला नंतर दिल्या जाईल, बरोबर नाही का? तर या तऱ्हेनं आणि जे ऑफलाईनचे आहेत, जे लोक पुण्यात तयारी करत आहे, सात तारखेला सव्वा नऊ वाजता हा आपण सेमिनार घेत आहोत की पंचवीसच्या कंबाईन गट ब आणि गट ब क ला कसं हँडल करायचं आहे तुम्हाला, तुमचं नियोजन काय असलं पाहिजे, टाइम टेबल कसा लावायचा. याचं कारण म्हणजे काय, तहान लागल्यावर विहीर खोदण्यात काहीच अर्थ नाहीये. तर करायचं असेल तर आतापासून करा, नाही तर मग काहीतरी बघा. ओके, कारण परीक्षेच्या वेळेस रिव्हिजन आणि नोट्स यामुळे होणार नाही, कारण पॅटर्न पूर्णपणे बदलून आहे. पॅटर्नचा अर्थ होतो क्वेश्चन पॅटर्न. त्यामुळे सात तारखेपासून आपण सुरू करून अतिशय माफक फीजमध्ये ही बॅच आहे. उद्देश एकच आहे की कंबाईनचा कंटेंट इनरिचमेंट होणे. कंबाईन नापास होण्याचं एकमेव कारण आहे की मुलं अजूनही ट्रॅडिशनली जात आहे. का बरं ट्रॅडिशनल जात आहे? कारण अजूनही आपण पीपीटी वाचूनच कार्यक्रम हे करत आहोत. त्यामुळे जसं आता सोर्स दिला ना तुम्हाला की हे न्यूज आणि हा प्रश्न आणि हा कंबाईनचा प्रश्न आहे बरं का. आणि सेम आपण आता पंचवीस जो पेपर झाला गट ब चा मुख्य, तिथं पण मी तुम्हाला सोर्स सांगितले. ठीक आहे, तर या तऱ्हेनं हे आहे. आणि तुम्हाला याची नोट्स खाली लिंक जे दिली आहे ते पीडीएफ डिटेलमध्ये नोट्स अवेलेबल होऊन जाईल. चलो.